मित्रांनो, स्वागत आहे आपलं SmartFarming या यूट्यूब चॅनलमध्ये. या यूट्यूब चॅनलद्वारे आपण विविध पिकांची माहिती देत असतो. मित्रांनो, आज आपण सोयाबीन या पिकाची पूर्ण यात्रेबद्दल बोलणार आहोत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला सपोर्ट करा. सोयाबीन हे पीक आपल्या रानात लावताना आपल्याला काही ठराविक बाबींबद्दल माहिती असावी लागते, ते मी आज आपणासमोर सांगणार आहे. तर त्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा बघणार आहोत की जमिनीची तयारी कशी करावी. सर्वप्रथम आपल्याला शेतात चांगली मेहनत करून घ्यायची आहे, ज्यामध्ये नांगरट असेल, नांगरट झाल्यानंतर मग रोटर मारणी असेल, हे सर्व मेहनत करून आपल्याला रान हे अगदी मऊ आणि नरम तयार करायचे आहे. आणि आपल्याला रान हे समतल असेल याचीसुद्धा आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. रान तयार झाल्यानंतर आपल्याला उच्च गुणवत्तेच्या बियाण्याची निवड करायची आहे आणि ते बियाणं स्वस्त आणि तंदुरुस्त असावं. आपल्याला सोयाबीन हे पीक मान्सूनच्या सुरुवातीला आपल्याला लावायचं आहे. मित्रांनो, सोयाबीनचं बियाणे लावताना जमीन थोडीशी ओली जर असली तर त्यामध्ये बियाणं उगवण्यात आपल्याला चांगली मदत मिळते. आणि सोयाबीनचे जे बियाणे आहे ते मित्रांनो कमीत कमी जमिनीत चार ते सहा सेंटीमीटर आत आपल्याला गाडून घ्यायचं आहे. आणि जे दोन बियाण्यामधील जे अंतर आहे ते मित्रांनो तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटरच्या आसपास आपल्याला ठेवायचं आहे. हे बी जमिनीत लावण्याच्या अगोदर आपल्याला बुरशीनाशक आणि नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया याची औषधे आपल्याला बियाण्यावर अगोदरच लावायची आहे आणि नंतर हे बी आपल्याला जमिनीत लावायचे आहे. बी लावल्यानंतर सात ते दहा दिवसांच्या आत ते बियाणे जे आहेत त्याला अंकुर येण्यास सुरुवात होते आणि अंकुर येण्यास ज्या वेळेला सुरुवात होते तोपर्यंत आपल्याला मित्रांनो जमिनीत थोडासा ओलावा हा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला तणावर सुद्धा लक्ष द्यायचं आहे आणि वेळोवेळी आपल्याला व्यवस्थित तणनाशकसुद्धा यामध्ये मारायचं आहे. तणनाशकामध्ये आपण ग्लायफोसेट असेल, नंतर इमेझेथापायर असेल, नंतर पेंडिमिथालिन असेल, त्यानंतर फ्लुक्विनसिन असेल, हे औषध आपल्याला त्यामध्ये आपण सोयाबीनमध्ये मारू शकतो. हे औषध मारण्याच्या अगोदर आपण औषध दुकानातून सल्ला घेतला तर बरा पडेल, कारण ज्या पद्धतीने आपल्याला हे औषध मारायचं आहे त्या ती पद्धत ते आपल्याला सांगतात. मित्रांनो, सोयाबीन हे पीक चांगल्या प्रमाणात वाढ वाढायसाठी त्याला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम याची आवश्यकता असते. त्यामुळे हे नत्र आपल्याला सोयाबीनच्या रानात मित्रांनो टाकायचे आहेत. त्यानंतर ती तीस ते चाळीस दिवस गेल्यानंतर त्या सोयाबीनच्या रोपट्यांना मित्रांनो फुले यायला चालू होतात आणि त्या फुलांना परत कीटसुद्धा खूप दमवतात. त्यामुळे आपल्याला फुले आल्यानंतर आपल्याला मित्रांनो कीटनाशकसुद्धा फवारायचं आहे. मित्रांनो, कीटांमध्ये हिरवा तेला, नंतर पांढरी मक्की आणि तंबाखू इल्ली, त्यानंतर मूळ इल्ली, त्यानंतर मित्रांनो उन्हाची इल्ली, असे वेगवेगळे कीटक हे सोयाबीनवर येत असतात. आपल्याला यासाठी एमिडायक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के आणि थायमेथॉक्झॉम मित्रांनो पंचवीस टक्के हे आपण जर मारलं तर आपल्याला या वेगवेगळ्या कीटांपासून आपलं पीक सुरक्षित राहू शकते. त्याबरोबर मित्रांनो आपण सोयाबीनला वेळोवेळी पाणीसुद्धा देत राहायचं आहे. ज्या वेळेला आपण सोयाबीन लावतो त्याच्या शंभर ते एकशे दहा दिवसानंतर आपल्याला ते पूर्णपणे हार्वेस्टिंगसाठी आलेलं असते. तर ज्या वेळेला मित्रांनो त्याची शेंग ही पिवळी पडायला चालू होईल आणि ज्या वेळेला ते सुकायला चालू होईल त्यावेळेला आपल्याला त्याची हार्वेस्टिंग करायची आहे. आणि हार्वेस्टिंग केल्यानंतर आपल्याला त्या शेंगांना सुकवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण त्याला बाजारात विक्री करू शकतो आणि आपल्याला त्या त्यापासून चांगला नफा मिळू शकतो. तर मित्रांनो हे सोयाबीन पिकाची पूर्ण जीवनयात्रा होती. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो मी पण तुमच्यासारखा एक गरीब शेतकरी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.